नमस्कार, allrounder कोकण या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. poshan माह दोन हजार चोवीस अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या वतीने दिनांक एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर अशा कालावधीमध्ये सही poshan देश रोशन असा karyakram लहान मुले, stanada mata, गरोदर माता यांच्यामध्ये जनजागृती व्हावी यासाठी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी राबवला जात आहे. फास्ट फूडच्या जगात poshan आहाराची महत्त्वता समजवण्यासाठी नामांकित प्रतिष्ठित व्यक्तींना निमंत्रित करून त्यांचे margdarshan घेतले जात आहे. यामध्ये poshan आहारांचे नमुने, रांगोळ्यांच्या माध्यमातून आकर्षक सजावट याकडे विशेष लक्ष जाते. anganvadi मार्फत या कार्यक्रमाचे नियोजन करत असताना अधिकारी वर्ग, सेविका, मदतनीस, पालकवर्ग यांनी घेतलेली मेहनत या सर्वांच्या माध्यमातून ठळक दिसून येते.
टिळक अशा या थोर व महान व्यक्तींना विनम्र अभिवादन करून मी आपण सर्वांचे आजच्या कार्यक्रमात सहर्ष स्वागत करते. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. आधी कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी आपण अध्यक्ष निवड करणार आहोत. तर मी सरपंच मॅडम यांना विनंती करते. योजनेने कुठलेही कार्य असो अथवा कार्यक्रम, ते सिद्धीस जाण्याचे सर्व श्रेय त्या कार्यास अथवा कार्यक्रमास लाभलेल्या सारथ्यासच जात असते. म्हणून आजच्या कार्यक्रमाचे सारथ्य म्हणून अतिथींच्या आगमनाने उजळले भवन, अतिथींच्या आगमनाने उजळले भवन, दीपाच्या तेजातून येथील मांगेलच असे.
जागोजागी महिलांचा लाभलेला उत्स्फूर्त असा सहभाग आणि poshan आहाराचा उपयुक्त असा मिळालेला त्या दिवशीचा प्रत्येकाचा aahar यातून एक वेगळं समाधान आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती जाणवत होतं. लाभलेले उत्तमोत्तम margdarshan याच्यामुळे असे कार्यक्रम हे जनजागृतीच्या दृष्टीने वारंवार होणे हे महत्त्वाचं ग्रामीण भागामध्ये अतिशय आवश्यक असते. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.